हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेत असाल. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला अशा 12 सवयींबद्दल सांगणार आहे की त्या सवयी जर तुम्ही तुमच्या आयुष्यात स्वतःला लावून घेतल्यात तर नक्की तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून जाईल. तर चला जाणून घेऊया या सवयी कोणत्या आहेत. पहिली चांगली सवय आहे नवीन शिकत राहा. फ्रेंड्स, जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये यशाची उंची गाठायची असेल तर तुम्ही नवीन नवीन गोष्टी शिकत राहा आणि ही चांगली सवय तुम्हाला प्रत्येक सक्सेसफुल माणसामध्ये नक्की दिसेल. तुम्ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीचं उदाहरण घ्या, तुम्ही कोणत्या खेळाडूचं उदाहरण घ्या, पॉलिटिशियनचं उदाहरण घ्या, त्यानंतर एखाद्या बिझनेसमॅनचं उदाहरण घ्या, ॲक्टरचं उदाहरण घ्या, ही सर्व लोक त्यांच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काहीतरी नवीन शिकत असतात. या व्यक्ती सतत आपलं ज्ञान वाढवण्याचा प्रयत्न करत असतात, त्याचबरोबर ते सतत आपल्या फील्डचा अभ्यास करत असतात. जर तुम्हाला आपल्या फील्डचा बादशाह बनायचं आहे तर तुम्हाला तुमच्या नॉलेजला अपडेट करत राहावं लागेल, तुम्हाला नवनवीन गोष्टी शिकाव्या लागतील. लक्षात ठेवा, घेतलेलं ज्ञान कधीही वाया जात नाही. जरी तुम्हाला घेतलेल्या ज्ञानाचा आज उपयोग झाला नाही तरी त्याचा उपयोग तुम्हाला भविष्यात नक्की होईल. दुसरं आहे कमी बोला आणि जास्त ऐका. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ध्येयाची उंची गाठायची असेल तर पहिल्यांदा एक चांगले लिस्नर बना. तुमचा समोरचा व्यक्ती तुम्हाला काय सांगतोय हे लक्षपूर्वक आणि शांततेने ऐकून घ्या. त्याचं शांतपणे ऐकल्यानंतर त्याच्या बोलण्यावर रिॲक्शन द्या. समोरच्याच्या अर्धवट बोलण्यावर कधीही तुमची रिॲक्शन देऊ नका आणि त्याच्या अर्धवट बोलण्यावर तुमचं मत मांडू नका. कारण जर तुम्ही समोरच्याचं म्हणणं अर्धवट ऐकून तुमचं मत त्याच्यावर मांडत असाल तर 90% चान्सेस आहेत तुमचं जे मत आहे ते चुकीचंच असेल. जर तुम्हाला समोरच्या व्यक्तीचं म्हणणं लक्षपूर्वक आणि शांतपणे ऐकण्याची सवय असेल तर तुम्ही त्याच्याकडून बऱ्याचशा गोष्टी शिकू शकता. ज्या व्यक्तींना समोरच्याचं व्यवस्थित ऐकण्याची सवय नसते त्या व्यक्तींच्या हातातून खूप जास्त चुका होतात, म्हणून समोरच्याचं व्यवस्थित ऐकून घेत जा. ज्या व्यक्तींना फालतू बोलण्याची सवय असते ते त्यांच्या फालतू बोलण्यामुळे कोणत्या ना कोणत्या वादामध्ये अडकत असतात. जर तुम्हाला कमी बोलण्याची सवय असेल आणि शांत राहण्याची सवय असेल तर तुमची एनर्जी फालतूच्या भांडणांमध्ये आणि फालतूच्या गोष्टींमध्ये वाया जाणार नाही. आणि वायफळ बडबड करणाऱ्या लोकांना समाजामध्ये सुद्धा कोणतीही किंमत नसते, म्हणून कमीत कमी बोला आणि समोरच्याचं जे म्हणणं आहे ते व्यवस्थित ऐकून घ्या, म्हणजे तुमच्याकडून खूप कमी चुका होतील. त्यानंतर तिसरं आहे बरोबरला बरोबर आणि चुकीला चुकीचं म्हणायला शिका. आणि खरंच सांगते फ्रेंड्स, बऱ्याचशा लोकांना हे जमत नाही, त्यांना बरोबरला बरोबर आणि चुकीला चुकीचं म्हणता येत नाही. स्वतःला कधीही कोणाच्या हातातली कठपुतली बनवून देऊ नका. जर तुम्हाला समोरच्याचं म्हणणं पटत नसेल तर तुम्ही त्याला स्पष्टपणे नाही म्हणा. जर तुमचे मित्र फिरायला चालले असतील आणि तुम्हाला जर त्यांच्यासोबत जायचं नसेल तर स्पष्टपणे त्यांना नकार द्या. जर तुमच्या घरातले एखाद्या व्यक्तीबरोबर तुमचं लग्न ठरवत असतील आणि ती व्यक्ती जर तुम्हाला पसंत नसेल तर स्पष्टपणे तुमच्या घरातल्यांना नाही सांगा.
मे बी असं होईल की त्यावेळी तुमचे मित्र आणि तुमच्या घरातले तुमच्यावर रागवतील, पण भविष्यात जेव्हा त्यांना कळेल की तुम्ही जे केलं ते योग्य होतं, तेव्हा त्यांचा रागही दूर होईल. जी गोष्ट तुम्हाला करण्याची इच्छा नाही ती गोष्ट समोरच्याचं ऐकून करू नका. जर तुम्ही असं कराल तर तुम्हाला खूप मनस्ताप होईल. जर समोरचा व्यक्ती तुम्हाला काहीतरी सांगत असेल आणि तुम्हाला जर ते पटत असेल तर तुम्ही त्याला बरोबर म्हणा, पण तो जे सांगतोय ते तुम्हाला पटत नसेल तर तुम्ही त्याला स्पष्टपणे चुकीचं म्हणा. जर समोरचा व्यक्ती काहीतरी चुकीचं सांगत असेल आणि तरीही तुम्ही त्याला बरोबर म्हणत असाल तर तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही त्याचं खूप मोठं नुकसान करताय. तुम्ही त्या व्यक्तीच्या हामध्ये हा घातल्यामुळे त्या व्यक्तीला असं वाटेल की मी जे करतोय ते बरोबर करतोय, त्याला त्याची चूक लक्षात येणार नाही किंवा या गोष्टींमुळे तुम्हाला पुढे जाऊन खूप मनस्ताप सुद्धा होऊ शकतो. म्हणून स्पष्टपणे बरोबरला बरोबर आणि चुकीला चूक म्हणा. त्यानंतर आहे रिस्क घ्यायला शिका. तुम्हाला कोणतंही मोठं ध्येय साध्य करण्यासाठी रिस्क ही घ्यावीच लागेल आणि जर तुम्ही रिस्क घ्यायला घाबरत असाल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये कोणतंही मोठे ध्येय कधीही साध्य करू शकणार नाही. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये कोणतं मोठे ध्येय साध्य करायचं आहे, खूप काही मिळवायचं आहे, तर कधीही लोक काय म्हणतील, नातेवाईक काय म्हणतील, माझे पैसे वाया जातील, माझा वेळ वाया जाईल या गोष्टींची पर्वा करू नका. जेव्हा तुम्ही एखादी नवीन गोष्ट करायला निघाल, वेगळी गोष्ट करायला निघाल, तेव्हा तुमच्या मनाला समजवा की जे पण होईल ना ते मी बघून घेईन. जेव्हा तुम्ही कोणतंही काम हाती घ्याल तेव्हा ते काम करताना हे काम केल्यानंतर ह्याचा काय परिणाम होईल याचा जास्त विचार करत बसू नका. सदा स्वतःला समजवा की जे पण होईल ना ते मी बघून घेईन. जेव्हा तुम्ही ही मेंटॅलिटी ठेवाल तेव्हाच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकाल. जर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये रिस्क घ्यायला घाबरत नसाल ना तर तुम्ही नक्की तुमच्या जीवनामध्ये खूप काही साध्य कराल. त्यानंतर पाचवं आहे स्वतःला समजायला वेळ द्या. तुम्ही दररोज दिवसातले 10 मिनिटं शांत बसून स्वतःसोबत बोला. तुम्ही एकांतात बसून विचार करा की मी सध्या काय करतोय, मी भूतकाळात काय केलंय आणि मला भविष्यात काय करायचंय. तुम्ही जेवढं एकांतात बसाल आणि विचार कराल तेवढं तुम्ही स्वतःला चांगल्या प्रकारे समजाल. जेव्हा तुम्ही शांत बसून विचार कराल तेव्हा तुम्हाला समजेल की तुम्हाला काय हवंय आणि काय नको आहे. त्यामुळे तुमचं जे विजन आहे ते क्लिअर होईल आणि तुमच्या जीवनामध्ये गुंतागुंत होणार नाही. लक्षात ठेवा, आपल्या स्वतःपेक्षा जास्त चांगलं आपल्याला कोणीही समजू शकणार नाही. म्हणून स्वतःला समजण्यासाठी दिवसातले 10 मिनिटं तरी वेळ द्या. त्यानंतर आहे निर्णय घ्यायला शिका. आपल्या मराठी भाषेमध्ये म्हण आहे की ऐकावं जगाचं पण करावं मनाचं. तुम्हाला स्वतःचे निर्णय स्वतः घेता आले पाहिजेत आणि तुम्हाला तुमचे निर्णय वेळेवर सुद्धा घेता आले पाहिजेत. वेळ गेल्यानंतर निर्णय घेऊन काहीही उपयोग नाही. तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व महत्त्वाचे निर्णय स्वतः घ्या आणि वेळेवर घ्या. मग तो तुमचा कोणताही निर्णय असू दे, शिक्षणाचा असू दे, लग्नाचा असू दे किंवा व्यवसायाचा असू दे, सर्व निर्णय तुम्ही स्वतः घ्या.
जर आपण कोणताही निर्णय स्वतः घेतो तर तो निर्णय बरोबर आहे हे प्रूव्ह करण्याचा आपण प्रयत्न करतो. आपण आपल्या जीवनातील सर्व महत्त्वाचे निर्णय खूप चांगल्या प्रकारे घेऊ शकतो, कारण आपल्याला माहीत आहे की मला स्वतःला काय हवंय आणि काय नको. आणि जर आपण एखादा स्वतःहून निर्णय घेतला आणि जर तो चुकला तरी आपल्याला इतकं वाईट वाटत नाही, कारण आपल्याला माहीत असतं की आपण आपल्या चुकीला स्वतः जबाबदार आहोत. पण जर तुम्ही दुसऱ्याचं ऐकून तुमच्या जीवनामध्ये कोणता निर्णय घेतलात आणि जर तो चुकला तर तुम्हाला खरंच खूप पश्चाताप होईल, कारण त्यावेळी तुम्हाला सतत असंच वाटत राहील की मी कशाला दुसऱ्याचं ऐकून केलं, मी स्वतःच ऐकून केलं असतं तर बरं झालं असतं. जर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये सुखी व्हायचं असेल आणि यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्यामध्ये एक चांगली निर्णय क्षमता असलीच पाहिजे. तुम्ही जे पण निर्णय घ्याल ते ठामपणे घेत जा. निर्णय घेतल्यानंतर तुम्ही विचार करत बसू नका की मी घेतलेला निर्णय बरोबर आहे की चुकीचा आहे. आपण घेतलेला निर्णय कधीही बरोबर किंवा चुकीचा नसतो. आपल्याला जगाला आपण घेतलेला निर्णय हा बरोबरच आहे हे सिद्ध करून दाखवायचं असतं. त्यानंतर आहे वेळेला महत्त्व द्या. तुम्ही खूप साऱ्या लोकांना बोलताना ऐकलं असेल किंवा तुम्ही खूप ठिकाणी वाचलंही असेल की टाइम is मनी, आणि हे तंतोतंत बरोबर आहे. एकदा गेलेली वेळ कधीही परत येत नाही आणि ज्यांना हे समजतं तेच त्यांच्या आयुष्यामध्ये यशस्वी होतात. जी लोक वेळेला महत्त्व देतात ती आपली सर्व कामं वेळेवर पूर्ण करतात आणि जगाच्या बरोबरीने चालतात. जी लोक वेळेला महत्त्व देत नाहीत ती कधीही आपली कामं वेळेवर पूर्ण करत नाहीत आणि सदा जगाच्या मागे राहतात. आणि जर तुम्हाला जगाला हरवायचं असेल, जगाच्या पुढे जायचं असेल तर तुम्ही वेळेला अति महत्त्व द्या. तुम्ही तुमचं काम वेळेच्या आधीच पूर्ण करा. त्यानंतर आहे हेल्दी खा. तुमचं आरोग्य हीच तुमची खरी संपत्ती आहे. जर तुम्हाला दीर्घायुष्य व्हायचं असेल, जर चांगलं जीवन जगायचं असेल, तुम्हाला सतत आनंदी राहायचं असेल तर तुम्ही स्वतःला हेल्दी खायची सवय लावा. जर तुमचं आरोग्य उत्तम असेल तर तुमचं शरीर आणि मन दोघंही सुदृढ राहतील आणि तुम्हाला तुमचं ध्येय साध्य करण्यासाठी तुमचं मन आणि तुमचं शरीर हे सुदृढ असणं खूप गरजेचं आहे. जर तुम्ही अनहेल्दी फूड खात असाल आणि जर तुम्हाला खायच्या चुकीच्या सवयी असतील तर तुम्ही कधीही तुमच्या कामामध्ये मन लावू शकणार नाही. तुम्ही अनहेल्दी फूड जितकं शक्य असेल तितकं तुमच्या चांगल्या आरोग्यासाठी टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आहे पैसे वाचवायला शिका. जर तुम्हाला फालतू खर्च करायची सवय असेल तर तुम्ही कधीही एक चांगलं जीवन जगू शकणार नाही, कारण पैशाला आपल्या जीवनामध्ये खूप जास्त महत्त्व आहे. जर तुम्हाला उत्तमरित्या पैशाचं मॅनेजमेंट करता येत नसेल तर तुमच्या जीवनामध्ये सदा प्रॉब्लेम्स येतच राहतील. आपल्याला आपल्या जीवनातील बऱ्याचशा गोष्टी करण्यासाठी पैसा लागतो आणि हाच पैसा जर आपण बरोबर सांभाळू शकलो नाही तर मग आपल्याला प्रॉब्लेम्स येणारच. जर तुम्हाला पैशाची बचत करायची सवय असेल, पैसा साठवून ठेवण्याची सवय असेल तर तुमच्या जीवनातील अर्धे प्रॉब्लेम तर असेच सॉल्व्ह होऊन जातील. म्हणून सदा पैशाची कदर करा आणि हातामध्ये चार पैसे कसे राहतील याचा विचार करा आणि फालतू खर्च टाळा. त्यानंतर आहे स्वतःच्या चुकांमधून शिका.
आपण आपल्या जीवनामध्ये खूप साऱ्या चुका करतो, कारण आपण देव नाहीत, माणूस आहोत. हां, पण आपण एकच चूक सारखी सारखी करत असू तर ती आपली चूक नसते, तो आपला गुन्हा असतो. जर माणूस चुका करू शकतो तर तो इतका समजूतदार पण आहे की ती चूक त्याच्याकडून पुन्हा होऊ नये याची तो काळजी पण घेऊ शकतो. आपल्याला आपल्या चुकांचा अभ्यास करता आला पाहिजे, आपल्या चुकांमधून धडा घेता आला पाहिजे आणि या गोष्टीची पण आपण काळजी घेतली पाहिजे की माझ्याकडून ही चूक पुन्हा कधीही होणार नाही. पण हे सर्व करण्यासाठी तुम्हाला स्वतःची चूक सुद्धा मान्य करता आली पाहिजे. जर तुम्ही स्वतःला देव समजत असाल आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की मी कधीही माझ्या आयुष्यात चूक करू शकत नाही, तर मग लक्षात ठेवा, तुम्हाला हवी असलेली गोष्ट तुम्ही कधीही मिळवू शकणार नाही. जर तुमच्याकडून कोणती चूक झाली असेल तर पहिल्यांदा ती मान्य करा आणि त्यानंतर त्या चुकीतून धडा घ्या आणि पुन्हा ती चूक कधी होणार नाही याची काळजी घ्या. हीच खरी यशाची गुरुकिल्ली आहे. त्यानंतर आहे सदा हसत राहा. सतत हसत राहणं हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. सतत हसत राहिल्यामुळे आपलं मन जे आहे ते प्रसन्न राहतं आणि आपल्या आजूबाजूला एक पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. जर तुमचा हसमुख स्वभाव असेल तर तुम्ही लोकांचे खूप चाहते बनाल, तुमच्या जीवनामध्ये तुमचे खूप मित्र बनतील, कारण सतत हसत राहणारी आणि प्रसन्न राहणारी माणसं सर्वांना खूप आवडतात. आणि जर तुम्ही हसऱ्या स्वभावाचे असाल, पॉझिटिव्ह विचारांचे असाल तर तुमच्या आयुष्यात येणाऱ्या तुम्ही सर्व दुःखांना आणि संकटांना हसत हसत तोंड द्याल. शेवटची आणि सर्वात महत्त्वाची सवय आहे सकाळी लवकर उठा. तुम्ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीला विचारलं ना की त्यांची सगळ्यात चांगली सवय कोणती, तर ते तुम्हाला नक्की ठामपणे सांगतील की त्यांची सगळ्यात चांगली सवय आहे लवकर उठण्याची. सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्या दिवसाची जी सुरुवात आहे ती लवकर होते, आपलं आरोग्य उत्तम राहतं आणि आपण सकारात्मक राहतो. सकाळी लवकर उठल्यामुळे आपलं जे शरीर आहे आणि मन आहे ते सुदृढ होतं आणि आपला संपूर्ण दिवस हा खूप चांगला जातो. फ्रेंड्स, आशा करते आजच्या व्हिडिओमध्ये मी जी माहिती तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.